आज एक नवीन ट्विस्ट आलाय. जे अक्षय शिंदेचे आई वडील आहेत त्यांनी आम्हाला हा केस लढायचा नाही असं त्यांनी कोर्टासमोर सांगितलं. काय म्हणाल तुम्ही, आता का हे सर्व झालेलं आहे?
एक लक्षात घ्या, कोर्ट केस ज्या वेळेस आपण थोडंसं एक स्टेप पुढे येतो, ज्या वेळेस आपल्याकडे काही गोष्टी पॉझिटिव्हली व्हायला येतात, जसं काही ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेबांचा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये 5 पोलीस अधिकाऱ्यांना अक्षयच्या मृत्यूत जबाबदार धरले आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होत आहेत, ज्या आपण पाहत आहेत, याच्यामुळे एक गोष्ट तर निश्चित आहे की काही ना काही करून हे प्रकरण कसं थांबलं जाईल, कसं पचवलं जाईल, कसं संबंधित व्यक्तींना वाचवलं जाईल, याच्यासाठी कडाडून प्रयत्न काही लोकांकडून केला जातोय. परंतु मी नम्रपणे त्यांना सांगू इच्छितो की किती जरी केलं तुम्ही काही तरी पण याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार नाही. त्याचं कारण असं, ह्या देशात कायद्याचंच राज्य संविधानाच्याच माध्यमातून चालू शकतं. राज्य कुणाच्याही मनाप्रमाणे कुणालाही वाटेल अशा पद्धतीने चालू शकत नाही. आणखीन काही विचारायचं?
काय अपेक्षित आहे आता पुढे?
आम्हाला आणखीनही ही फक्त केस अक्षय शिंदे पुरती मर्यादित राहिलेली नाही. हा जो गुन्हा आहे ब्रुटल कस्टोडियल डेथचा आहे आणि त्याच्यामुळे कस्टोडियल डेथच्या मॅटरमध्ये it is the offence against the society, it is not an offence against the individual. हा समाजाविरुद्ध केलेला जघन्य अपराध आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कुणाला शिक्षा द्यायची आणि कुणाला शिक्षा नाही द्यायची हा अधिकार सर्वस्वस्वरी न्यायालयाला आहे. परंतु ह्या केसमध्ये कॉन्स्टिट्यूशनचा जो सेकंड पिलर आहे ज्याला
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.